न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अहिल्यानगर, सप्रेम सामाजिक संस्था आणि तृतीयपंथी समाजसेवा संस्था shrirampur यांच्या संयुक्त विद्यमाने तृतीयपंथीयांचे हक्कांचे संरक्षण आणि कल्याणकारी योजनेअंतर्गत तृतीयपंथीय शेळीपालन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 15 मे रोजी तृतीयपंथी पशुपालन केंद्र चितळी, तालुका rahata या ठिकाणी प्रवीण कोरगंटीवार, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जिल्हा अहिल्यानगर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी किरण सावंत, प्रांताधिकारी shrirampur, मिलिंद कुमार वाघ, तहसीलदार shrirampur, मच्छिंद्र घोलप, मुख्याधिकारी shrirampur नगर परिषद, प्रवीण सिनारे, गट विकास अधिकारी shrirampur, वैभव लोंढे, मुख्याधिकारी rahata नगर परिषद, वागिरे साहेब, गट विकास अधिकारी rahata, नारायण कदम, सरपंच चितळी, मधुकर आगरे, ग्रामविस्तार अधिकारी, राजेश घोरपडे, तलाठी shrirampur, rahata विस्तार अधिकारी माळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं ते आपले सगळे जिल्हा अधिकारी आणि सगळे पॉझिटिव्ह आहे. श्रीरामपूरचे तहसीलदार असू द्या, सर्व आमचे श्रीरामपूरचे अधिकारी, नगरचे अधिकारी सगळे पॉझिटिव्ह आहे. आणि सर्वात जास्त याच्यात कष्ट दिशाचे आणि आम्ही सर्व सर्वात जास्त कष्ट दिशाचे, दिशामुळे सर्व चाललेली आहे. आणि सर या पाठक मॅडम आहे, एक आमच्या संगीता मॅडम, धुमाळ सर नेहमी आमच्यासाठी हजर असतात. आणि महाराष्ट्रातली सर्वात पहिला बचत गट पाठक मॅडमनी काढलेला आहे. मॅडम उभं राहा एकदा. 2014ला श्रीखंडी बचत पहिला गट आपल्या संस्थेचा सर्व त्यांनी केलं सर्व. आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्रयत्न करते दिशा. आणि इथून पुढे मी तुम्हाला सहकार्य करा एवढीच माझी नम्र विनंती.
जय भीम सगळ्यांना, जय संविधान, भारतीय लोकशाहीचा विजय असो. विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना अभिवादन करते. महापुरुषांनी या सगळ्यांचे मी उपकृत आहे, ऋणात आहे, ऋणात आहे. आपण सगळेच आहोत त्यांच्या ऋणामध्ये. आज काही जिंदगी माणसाला माणसाच्या पंक्तीत आणून बसवणाऱ्या सगळ्या महामानवांना त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करते. तसं मी घंटा घंटा बोलते, पण मी आज जरा माहित नाही मला, मी फार इमोशनल आहे, फार सगळ्याच गोष्टी आहेत. या सगळ्याची सुरुवात मी आल्याबरोबर पाठक मॅडमला म्हणलं, पाठक मॅडम मी बचत गट स्थापन केला त्यावेळेचा एक फोटो आहे सर माझ्याकडे. आणि त्यावेळेस माझी सामाजिक ज्ञानाची जी पोच होती ती आत्ता आहे त्याचा 1% असेल, एवढी अडाणी बाई होती मी तेव्हा. तर हे रोपटं त्यांनी लावलेलं आहे आणि आता हे मोठं होत चाललंय, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी हातभार लावलाय आणि पुढे चाललो आहोत. मी दिव्य मराठीला एक वर्षभर कॉलम लिहिले सर, ट्रान्सजेंडरच्या विषयाला घेऊन. त्याचं नाव होतं उबळ. आमच्याकडे एक उबळ काढण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता काय. आज शासनानं आम्हाला शासकीय योजनाच्या आतमध्ये घेऊन आज आमच्याकडे संसाधनं दिली की आमच्याकडे काहीतरी करण्यासारखं आहे म्हणून, आणि त्याचा आज आम्हाला बेनिफिट होतोय. सर, शासकीय कर्मचाऱ्यांच्या तक्रारी करणारे अनेक ठिकाणी लोक असतील, एकमेव अहिल्यानगर आम्हाला असं वाटतंय की इथं आमच्या तक्रारी असतील पण शासकीय कर्मचाऱ्यांच्या तक्रारी नाही. का डॉक्युमेंट द्यायला उशीर, लगेच आमचं काम, आमचं रेशन कार्ड असो, आमचं वोटर ID असो, आमचं पॅन कार्ड असो, तुम्ही एवढं कॉपरेटिव्ह आहे, आम्हाला हे केलेलं आहे.
अस्वार मॅडमना आणि त्यांना हे सांगितलं आणि त्यांनी ते लगेच मान्य केलं की आता आम्ही आदर्श पण ऑप्शन करू.
तर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा राबवण्यात येत आहे असे सन्माननीय उपायुक्त प्रवीण सर, विचार मंचावर उपस्थित महसूल विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी तसेच गट विकास अधिकारी shrirampur उपस्थित, वेळेअभावी सर्वांचंच नाव घेत नाही, उपस्थित सर्व सन्माननीय प्रशासकीय अधिकारी आणि पदाधिकारी. तर कवयित्री पिंकी मॅडमांच्या नंतर मी थोडं भाषण करणं म्हणजे एक छानपैकी पावसाची सर पडून गेलेली आहे आणि वातावरण कुंद झालेलं आहे आणि त्याच्यानंतर खरं तर मला मनोगत व्यक्त करताना अतिशय मनोमन आनंद होत आहे. आज माझं मी भाग्य समजतो, मॅडमांना मी वर्तमानपत्रातून, पुस्तकातून त्यांच्या कविता अनेक वेळा वाचलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी समाजाचं दुःख कवितेच्या माध्यमातून जगासमोर मांडलेलं आहे. पण आता कधी कधी विचार आचारात आणावा लागतात आणि म्हणून पिंकी मॅडम आणि सन्माननीय दिशा मॅडम, पिंकी आणि तमन्ना मॅडम अशा तिन्ही ज्यांना तीन नद्यांचा संगम आज झालेला आहे आणि हा जेव्हा त्रिवेणी संगम नद्यांचा होतो तेव्हा निश्चितपणाने त्याच्या बाजूचा प्रदेश हा सुपीक होतो, तिथे सुबत्ता येते अशी आपली संस्कृती म्हणते. दुसरं आनंदाची गोष्ट म्हणजे चितळीमधले सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमामध्ये हिरिहिरीने सहभाग होत आहेत. एक नवा उपक्रम निश्चितपणाने समाज कल्याण विभागापुढे.
आणि डॉर्फ केटल केमिकल्सच्या वतीने एका CSR निधीमधून आम्ही इथे छानपैकी घराचं नियोजन केलेलं आहे. छान घर उभं राहत आहे. म्हणजे ऍक्च्युली मार्च एंड पर्यंत आम्हाला घर उभं करायचं होतं, परंतु बघा कसं काम असतं, काम थोडंसं होतं, आम्हाला पत्रा टाकायचा होता, परंतु हा ग्रुप एवढा छान आहे, आम्हाला काम करायला एवढी मजा येते या सर्व जणींबरोबर की ते म्हणाले की नाही, आपल्याला पत्राऐवजी आपण त्याच्यावरती स्लॅब टाकू, आणि त्यांनी त्यांचं ऍडिशनल कॉन्ट्रीब्युशन करून त्यांनी स्लॅबचं काम सुरू केलंय. तर या ग्रुपसाठी खरं म्हणजे तृतीयपंथी समाजसेवा संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व मेंबर्स खूप चांगल्या पद्धतीने मनोभावे काम करतायत आणि छान असं एक घर जवळजवळ 1000-1200 स्क्वेअर फीटाचं घर उभं राहिलेलं आहे. वरती स्लॅबही राहिलं, मी अजून बघितलं नाही, आम्ही फक्त उद्घाटनाला आलो होतो, फाउंडेशन डे याला आलो होतो, परंतु आज तेही बघायचं आहे. ते घरही आता थोड्या दिवसामध्ये होईल. काही दिवसामध्ये आम्ही छान आमचा ॲग्रोनॉमिस्ट राहुल इथे आलेला आहे, त्यांनी प्लॅनिंग केलं की संपूर्ण बाजूने आपण फळांचे झाडं लावू आणि पिंकी जींची इच्छा आहे की आपण छानपैकी 2 लाईन मध्ये फळांचे झाडं लावू, काही आपण इथे ड्रमस्टिक घेऊ, शेवग्याच्या शेंगा घेऊ, तिथे काही बकऱ्यांना चाराही होईल, सोबतच आपल्याला तिथे काही कोंबडी उत्पादन करता येईल का असा एक प्रकल्प डोक्यामध्ये आहे की जेणेकरून जर तिथे 10-12 जणी राहत असेल तर ते दुसरीकडे जर काही भिक्षा न मागता इथे त्यांचं स्वतःचं उत्पन्नाचं साधन तयार होईल आणि त्यातून त्यांना जर काही आज समजा 500-1000 रुपये मिळत असेल तर त्याच्यातून कमीत कमी 500-1000 रुपये त्यांना ह्या उत्पन्नातून मिळतील.
सुंदर अशा कार्यक्रमाकरता उपस्थित सन्माननीय आयुक्त साहेब कोरगंटीवार साहेब, पिंकी शेख, दिशा शेख आणि सप्रेम या संस्थेचे सर्व डॉक्टर गायकवाड त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे सर्व समाज कल्याण विभागाचे सर्व कर्मचारी अधिकारी, shrirampur आणि rahata तालुक्यातील तहसीलदार साहेब, शिवसाहेब, बीडीओ साहेब, तालुका कृषी अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, त्यानंतर पशुसंवर्धन अधिकारी, सर्व अधिकारी. म्हणजे या कार्यक्रम असा आहे दिशाताई आणि पिंकीताई की या कार्यक्रमाला दोन्ही तालुक्याचे सर्व अधिकारी आलेले आहेत. चितळी जरी rahata तालुक्यात असेल तर श्रीरामपूरचे तुम्ही रहिवासी असल्यामुळे श्रीरामपूरचे सर्व अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. सांगण्याचा उद्देश असा आहे की दिशाताई नेहमी सांगत आले की सर्व अधिकारी जे आहेत ते सर्व अधिकारी बरोबर असतात, नक्कीच अधिकारी बरोबर आहेत. मागच्या 2 वर्षापासून मी shrirampur प्रांत अधिकारी आहेत, माझी सर्व टीम आहे. ज्या ज्या वेळेस आवश्यकता पडेल त्या त्या वेळेला ज्या वेळेस आमची चर्चा झाली, मी बऱ्याच वेळा आपल्या जे आश्रम आहे त्या ठिकाणी वारंवार जाऊन आलेलो आहे. आपल्याला इलेक्शनचं कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, वेगवेगळ्या गोष्टीसाठी आहेत. प्रसन्नजी आमच्या बरोबर नेहमीप्रमाणेच असतात. तर तृतीयपंथी समाजासाठी जे काही आपण दिशा शेख आणि पिंकी शेख यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे, कुणीतरी समाजाचं नेतृत्व करणं गरजेचं आहे आणि आज पिंकीताई आणि दिशाताई या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. खरंच तर ज्या समाजासाठी ते नेतृत्व करत आहेत त्या समाजाने जर एक पाऊल पुढे आलं तर नक्कीच आपलं जे लावलेलं रोपटं आहे त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय काही दिवसांनी राहणार नाही. या वटवृक्षाला पाणी घालण्याचं काम जे आहे ते जसं शासन आहे, समाज कल्याण आयुक्त आहे, माननीय जिल्हाधिकारी ते आहेत, त्याचप्रमाणे जे आपले सप्रेम संस्था आहे हे पाणी रोपट्याला पाणी घालायचं काम करत आहे आणि त्याचप्रमाणे ह्या रोपट्याला सावली किंवा आजूबाजूला संरक्षण देण्याचं काम हे आपले ग्रामपंचायत, पंचायत समिती करत आहेत. नक्कीच ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आपण काम करतो त्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सामाजिक सर्व गावातील लोक या ठिकाणी.
या योजनेअंतर्गत तृतीयपंथीय शेळीपालन व्यवसाय उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून आपला अमूल्य वेळ दिलेले माननीय उपविभागीय अधिकारी श्री किरण पाटील सर, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद shrirampur श्री घोलप सर, त्यानंतर तहसीलदार shrirampur माननीय श्री मिलिंद कुमार वाघ सर, त्यानंतर नायब तहसीलदार rahata बाळासाहेब मुळे सर, त्यानंतर सप्रेम संस्थेचे माननीय डॉक्टर प्रकाश गायकवाड सर, त्यानंतर गटविकास अधिकारी shrirampur माननीय श्री प्रवीण सिनारे सर, त्यानंतर गटविकास अधिकारी माननीय श्री पंडित वाघिरे सर आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच rahata तालुक्यातील किंवा shrirampur तालुक्यातील या दोन्ही तालुक्यातील सर्वच अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, ज्या ज्या सर्वांनी हा कार्यक्रम.
यावेळी तृतीयपंथी समाजसेवा संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, गावातील मंडळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.